अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
जमीन वाटप करायलाही मन मोठं लागतं. मला कोकणची खडानखडा माहिती आहे असा टोला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी लगावला. हा टोला कोणाला लगावलाय पाहूया.
ती अशी आहे की जवळजवळ रोजची अडीच ते पाच लाख एवढी अंडी रोज मार्केटला ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून जाणार आहे. लवकरच गायींची स्कीम साकार होणार आहे. त्याच्यानंतर मच्छीमारांसाठी अनेक योजना यापूर्वी झालेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना झालेल्या आहेत. आणि विशेष मला सांगायला आनंद होतो की शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांची जी आर्मी स्थापन केलेली आहे त्यालासुद्धा जे इक्विपमेंट लागतात, म्हणजे जे त्यांना यंत्रसामुग्री लागते ती यंत्रसामुग्रीसुद्धा देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामुळे एकंदरीतच जिल्हा हा एका प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतोय आणि ही प्रगती ही श्री गणरायाच्या कृपेने या ठिकाणी घडते याचा मला सार्थ अभिमान आहे. एक स्कीम ही आम्ही मूर्तिकारांसाठी सुद्धा केलेली आहे आणि आज माझी पुन्हा मीटिंग आहे, त्यावेळेला त्या स्कीमच्या संदर्भात सुद्धा आम्हाला काही करता आलं आचारसंहितेच्या पूर्वी आम्ही अवश्य करण्याचा प्रयत्न करू. काही लोकांनी असं म्हटलेलं आहे की सरकारी पैशाने लोकांना वाटप करतात, तर मला एकच सांगायचं आहे की वाटप करायला सुद्धा मन मोठं असायला लागतं आणि लोकांच्याबद्दल आत्मीयता आणि प्रेम असायला लागतं. दुसरा कोणीच एवढं मोठी स्कीम का तयार करू शकला नाही, तर याचं कारण मला एकतर कोकणाबद्दल खडनखडा माहिती आहे आणि कोकणाची प्रगती करायची असली तर काय केलं पाहिजे याची सुद्धा मला जाणीव आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण सर्वजण पुढे जातोय. आणि मला एकच सांगायचं आहे की इतर जे काय मी करतो दरवर्षी सणांसाठी हे मी माझ्या स्वतःच्या पैशांनी करत असतो. कोणीही असा भ्रमामध्ये राहू नये. माझं सगळं पेमेंट हे चेकने असतं आणि त्याच्यामुळे चेकने पेमेंट करतो ते माझे स्वतःचे पैसे असतात. फक्त माझ्या पैशामध्ये मला कायम माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलेल्या माझ्या जनतेचा सुद्धा आणि माझ्या मतदारांचा सुद्धा फार मोठा वाटा आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होणं ही याच्या मागची भावना आहे. आणि भजन मंडळींना मी आज मदत करत नाही, गेली पंधरा वर्ष मी पंधरा ते वीस वर्ष पण हे सातत्याने चालू आहे. शिधा काय आपण आज गणपतीची सेवा करत नाही, दरवर्षी ही सेवा चालू असते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की अनेक वेळेला एक आम्ही त्या दिवशी एक टीका वाचली, कोणीतरी असंच पत्र होतं, त्यामध्ये दखल घेण्यासारखं नाही की मुंबईचे पत्रकार आले. मुंबईचे पत्रकार सावंत सिंधुदुर्गमध्ये का आले, तर ही भूमी जी आहे ती आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकरांची भूमी आहे आणि त्यांचं पहिलं उत्कृष्ट स्मारक हे मी राज्यमंत्री असताना उभारलेला आहे, त्याला त्यांना भेट द्यायची होती म्हणून ते पत्रकार आलेले आहेत. आणि तिथं आले तर मग नॅचरली इथलं त्यांनी धबधबे बघावे, इथलं बीचेस बघावे, हे साहजिक. पण त्याचे सुद्धा पैसे हे शंभर टक्के मी चेकने दिलेले आहेत. त्याच्यामुळे अशा टीकेला मी अजिबात घाबरत नाही. माझे स्वतःचे संबंध हे गेले अनेक वर्ष मित्रत्वाचे आणि प्रेमाचे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे आलेल्या पाहुण्यांचं स्वागत कसं करायचं याची आम्हाला यथार्थ जाणीव आहे. त्याच्यामधून कोणीही काही अर्थ काढण्याचं कारण नाही. एक दोन वृत्तपत्रांमध्ये ज्या बातम्या आल्यात मी सांगितलेलं आहे की त्याच्यावर केसेस दाखल करा अब्रू नुकसानीच्या, कारण कुठलंही खोटं ऐकून किंवा सहन करण्याची माझी स्वतःची तयारी आहे. एक वेळेला खुलासा मी अवश्य देईन, परंतु असं जर कोणी मुद्दाम प्रयत्न केला तर ते सुद्धा खपवून घेतलं जाणार नाही. कारण सावंतवाडीची एक परंपरा राहिलेली आहे जी प्रगतीची आहे. आणि आपण लक्षात घ्या की न्यू एज्युकेशन पॉलिसी, मी काल आदरणीय अमित शहा साहेब मुंबईमध्ये होते, दुपारी दीड वाजेपर्यंत मी त्या कार्यक्रमामध्ये व्यस्त होतो. दोनला मी मीटिंग सुरू केली न्यू एज्युकेशन पॉलिसीची आणि बरोबर रात्री साडे अकरा वाजता माझ्या डिपार्टमेंटची सगळी माणसं होती तिथं. मुलांच्या जीवनाला नवीन दिशा द्यायची आहे आणि ती दिशा आपण देऊ शकलो तर खऱ्या अर्थाने शिक्षण मंत्री झाल्याचं समाधान हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होऊ शकेल. आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी आपण नव्याने शालेय शिक्षणामध्ये आणतोय, मुलांना उत्कृष्ट सुविधा देतोय, मुलांना उत्कृष्ट शिक्षण देतोय, मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करतोय. आणि खरं तर स्वतः गजानन ही बुद्धीची देवता आहे आणि त्यांचे अखंड आशीर्वाद महाराष्ट्रातल्या सर्व मुलांच्या पाठीशी राहावे आणि ते आहेत म्हणून एवढ्या जलद गतीने आम्ही ही सगळी कारवाई पूर्ण करतोय. त्याच्यामध्ये प्री प्रायमरी म्हणजे junior K G, senior K G ही यावर्षीपासून आम्ही सुरू करतोय. त्याची पुस्तकं तयार झालेली आहेत आणि जे अंगणवाडी आहेत त्यांच्या सेविकांचे ट्रेनिंगसुद्धा हे आता लगेच आम्ही सुरू करतोय. त्याच्याचबरोबर व्यावसायिक अभ्यासक्रम कसा शिक्षणामध्ये आणायचा त्याच्या संदर्भातली आमची तयारी झालेली आहे. शिक्षणाला अमुग्रा आमूलाग्र असा बदल हा पुढच्या काळामध्ये घडणार आहे आणि याची सगळ्याची घोषणा मी मुंबईला प्रेस कॉन्फरन्स करून घेईन. परंतु मी हे सगळं अगोदर का बोलतोय जिल्ह्यामध्ये, तर या जिल्ह्याने मला घडवलेलं आहे आणि त्याच्यामुळे फार क्वचित म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मी जवळजवळ शिक्षकांचे सगळे प्रश्न सोडवले, त्याच्याचबरोबर प्रशासनाला अधिक गती दिलेली आहे, शाळांच्या संदर्भात अनेक निर्णय घेतलेले आहेत, मुलांच्या संदर्भात अनेक निर्णय घेतलेले आहेत. तर निश्चितपणे मला असं वाटतं की या सगळ्याचा परिणाम म्हणून एक चांगलं आणि सक्षम अशी पुढची पिढी आपल्याला घडवायची आणि ती घडेल याची मला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.